उदापूर येथील श्री दीपक शंकर शिंदे पाटील यांनी आपले वडील कैलासवासी शंकर कोंडिबा शिंदे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सामाजिक जाणीवेतून decent foundation या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रमांचं आयोजन केलं होतं. यामध्ये महिलांसाठी आस्था कॅन्सर पूर्व तपासणी व जनजागृती अभियानाअंतर्गत गावातील सदतीस महिलांची ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर सरस्वती विद्यालय उदापूर, तालुका जुन्नर या शाळेतील किशोरवयीन मुलींसाठी कळी उमलताना हा उपक्रम घेण्यात आला. यामध्ये डॉक्टर पुष्पलता शिंदे, डॉक्टर आदिती वलवणकर यांनी मुलींना शारीरिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता, चांगला स्पर्श, वाईट स्पर्श, मासिक पाळी व त्या काळात घ्यावयाची काळजी, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच डॉक्टर यब्बी आतार व निवृत्त मुख्याध्यापक प्रकाश चौधरी यांनी मुलींना मानसिक आरोग्य व स्वसंरक्षण याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी दोनशे मुलींना पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅड व कळी उमलताना या पुस्तिकेचं वाटपही करण्यात आलं. त्याचबरोबर वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त दीपकभाऊ शिंदे पाटील यांनी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली आळंदी देवाची यांचं कीर्तन होणार असून परिसरातील सार्वजनिक संस्था, अंगणवाड्या व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला यावेळी तेरा प्रथमोपचार पेट्यांचे वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तालुक्यातील सर्व माजी सैनिकांना सन्मानपत्र व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे व पंढरीचे निष्ठावंत वारकरी यांना देखील सन्मानपत्र व ट्रॉफी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर सन्माननीय पत्रकार यांचाही कार्यगौरव पुरस्कार सन्मानपत्र देऊन करण्यात येणार आहे. तसेच लकी ड्रॉ कुपन काढून माऊली कोणासंगे पाच भाग्यवान महिला व पाच भाग्यवान पुरुष यांना ज्ञानेश्वरी व सन्मानपत्र त्याचबरोबर ट्रॉफी देऊन गौरवण्यात येणार आहे. याआधी देखील त्यांनी साडेपाच महिन्याच्या निमित्त गावातील पंच्याहत्तर ज्येष्ठांना आधार काठ्यांचं वाटप केलंय. तसेच आरोग्यविषयक शिबिर राबवलंय. याप्रसंगी decent फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सदस्या सरपंच सचिन आंबेडकर, मुख्याध्यापक शिवाजी आसवार, ग्रामविकास मंडळ अध्यक्ष संजय शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विनोद भोर, ग्रामपंचायत सदस्या छाया चौधरी, कीर्ती दीपक शिंदे, राजूभाऊ अमोप, राजू शिंदे, बी एम शिंदे, तुळशीराम शिंदे, सुधाकर आंबेडकर, पत्रकार रविकुमार भोर, अंगणवाडी शिक्षिका, आशा सेविका, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहन शेठ वलवणकर यांनी केलं. त्याचबरोबर दीपक भाऊ शिंदे यांनी वडिलांच्या वर्ष श्राद्धानिमित्त राबवलेल्या सामाजिक उपक्रम करून समाजासमोर एक आदर्श ठेवलाय, अशा शब्दात कौतुक करून संजय शिंदे यांनी आभार व्यक्त केलेत.
बोलो.
डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आज आमच्या शाळेमध्ये कळी उमलताना हा कार्यक्रम घेण्यात आला आणि या कार्यक्रमांतर्गत पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींना अतिशय अ, बहुमोल असं मार्गदर्शन करण्यात आलं. त्यामध्ये आतार सर, त्याचबरोबर चौधरी सर, अ, पुष्पलता शिंदे मॅडम, त्याचबरोबर आदिती वलवणकर मॅडम यांनी सर्व मुलींना अतिशय योग्य असं मार्गदर्शन केलं की त्यांच्या किशोरवयीन वयामध्ये त्यांनी कोणती कोणती काळजी घ्यायला हवी, त्याचबरोबर शारीरिक स्वच्छता कशी ठेवायला हवी, त्यांनी त्यांचं आरोग्य कसं जपायला हवं, त्याचबरोबर आपले जे नातेवाईक आहेत किंवा आपले जे कुटुंबातील व्यक्ती आहेत त्यांच्या व्यतिरिक्त इतरांकडून होणारा जो आपल्याला त्रास आहे त्याच्यातून त्या- स्वतःचं संरक्षण कसं करावं याबद्दलची परिपूर्ण माहिती या संपूर्ण टीमने आमच्या शाळेतील विद्यार्थिनींना दिली. त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
बोल.
डिसेंट फाउंडेशनने आजचा जो कार्यक्रम आयोजित केला त्यामध्ये विविध आम्हाला अ, उपक्रम घेतले ज्यामुळे आम्हाला मार्गदर्शन मिळेल. त्यात डॉक्टर आदिती मॅडम असतील, डॉक्टर शिंदे मॅडम असतील, तसेच प्रकाश चौधरी सर असतील, यांनी जे शारीरिक, मानसिक आणि आपण कोणत्या सवयी बाळगल्या पाहिजेत याबद्दल सांगितलं, त्याचा आम्हाला भविष्यात आणि आताही खूप उपयोग होणार आहे. त्यामध्ये प्रकाश सरांनी एक वाक्य म्हणजे दोन तीन ओळी सांगितल्या, त्या मला खूप आवडल्या. ते म्हणजे wealth is not wealth is if wealth is lost there is uh, nothing lost, but uh, wealth is lost, there is nothing lost. Uh, health is lost, uh, something is lost, but but character is lost, everything is lost. म्हणजे आपल्या आयुष्यातलं आपलं कॅरेक्टरही खूप महत्वाचं आहे, ते आपण जपलं पाहिजे. तसेच आपण आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्यही जपलं पाहिजे. हा संदेश आम्हाला या कार्यक्रमातून मिळाला आणि ह्या सर्वांनी आम्हाला बहुमोल मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्या सर्वांचे मी आभार मानते आणि थांबते. जय.